Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खानापूर येथे शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र होणार. वैभव पाटील यांच्या प्रयत्नांना यश, आमदार गोपीचंद पडळकरांचाही पाठिंबा.
आपलं विटा देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर अधिसभा नुकतीच पार पडली आहे. या अधिसभेमध्ये सांगली जिल्हा राष्ट्रवादी अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी वरील उपकेंद्राचा ठराव मांडला. या ठरावाला सूचक म्हणून शिवाजी विद्यापीठ अधिसभेचे राज्यपाल नियुक्त सदस्य व विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी पाठिंबा दिलाय. बरीच वर्षे प्रलंबित असणारा हा प्रश्न अधिसभेमध्ये सुटलाय. या ठरावाला प्राध्यापक संघटना, विद्यापीठ विकास आघाडी तसेच विकास मंच या सर्वांनी एकमताने पाठिंबा दिलाय. या ठरावावर अतिशय अभ्यासपूर्ण मत ॲडव्होकेट वैभव पाटील तसेच आमदार गोपीचंद पडळकर, सिनेट सदस्य तसेच सांगली सुटा अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर निवास वरेकर, संजय परमाने, श्री गायकवाड यांनी अभ्यासपूर्ण मतं मांडलेत. यानंतर हा ठराव विद्यापीठ प्रशासनाकडून शासनाकडे जाईल आणि मंजुरी मिळेल. तुर्तास पहिला टप्पा पूर्ण झालाय. या उपकेंद्रामुळे खानापूर तालुक्याला नक्कीच न्याय मिळेल. या उपकेंद्रामुळे खानापूरसह आटपाडी, जत, कवठेमहांकाळ, तासगाव, पलूस व कडेगाव या दुष्काळी तालुक्यातील विद्यार्थी व पालकांची सोय होणार आहे. याशिवाय सोलापूर जिल्ह्यातील सांगोला व सातारा जिल्ह्यातील मानखटाव, फलटण तालुक्यातील विद्यार्थ्यांची सोय होणार आहे.
माननीय वैभवदादांनी तो ठराव मांडलेला आहे. या ठरावाला माझं तर अनुमोदन आहेच, परंतु अध्यक्ष महोदय, आपल्याकडं नम्रतेची विनंती आहे. सत्तेचं विकेंद्रीकरण झालं तर छोट्या छोट्या घटकांना न्याय मिळतो, तशा पद्धतीनं संस्थेचं विकेंद्रीकरण झाल्यानंतर ज्या ठिकाणी लोकांना गरज आहे अशा ठिकाणच्या लोकांना निश्चितपणे न्याय मिळतो. खानापूरची जागा अशी आहे, जत, कवठेमहांकाळ, तासगाव, पलूस, कडेगाव आणि आटपाडी आणि खानापूर तर प्रॉपर आहे, त्यांना ही सेंटरला जागा आहे आणि जी जागा आपल्याला सुचवलेली आहे ती जागा नॅशनल हायवेला टच आहे.
आणि सेंटरला जागा असल्यामुळं आता आमचं सांगली, मिरज तर कोल्हापूरला येऊ शकतो, शिराळा, वाळवा त्याचं येणं जाणं नेहमी होतं. तर हे खानापूरचं ठिकाण हे मध्यभागी आहे आणि तिथं सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत. जी जागा आपल्याला सुचवलेली आहे तिथं एकदम टेबल प्लॉट आहे, तिथं नव्यानं काय करायची आवश्यकता नाही. आता टेंभूचं पाणी तिथं आल्यामुळे दादाने आता सांगितलं त्या पद्धतीनं कुठलीच अडचण तिथं राहत नाही आणि लोकांची तीव्र भावना आहे की बाबा बरेच दिवस झाले हे का नाही राहते. मी स्वतः माननीय राज्यपाल महोदयांना भेटलो होतो, मी स्वतः माननीय उच्च तंत्र शिक्षण मंत्री महोदयांना भेटलेलो आहे. तर आमची तुम्हाला नम्रतेची विनंती आहे की या बाबतीमध्ये आपण योग्य विचार करा.
केंद्र सांगली जिल्ह्यातील खानापूर या ठिकाणी व्हावे व या केंद्रामुळे खानापूरसह आटपाडी, जत, कवठेमहांकाळ, तासगाव, पलूस व कडेगाव या दुष्काळी तालुक्यातील विद्यार्थी व पालकांची सोय होणार आहे, अशी शिफारस ही अधिसभा व्यवस्थापन परिषदेस करेल. सूचक आणि
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.